उन्हाळा सुरू झाला की मुलांच्या अभ्यासाचं टेन्शन, त्यांच्या परीक्षेचं टेन्शन, उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू होतात, मग मुलांना घरी खाण्यासाठी काय वेगवेगळे पदार्थ करायचे, पाहुणे घरी येतात, आपण दुसऱ्यांच्या घरी पाहुणे म्हणून जातो, घरामध्ये मुंग्या, झुरळं, त्याची वारुळं तयार होतात. मग या सगळ्यांमध्ये मार्ग कसा काढायचा हे आणि त्यासाठीच्या लहान सहान टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची टिप ती म्हणजे 11वी असणार आहे माझ्या जिव्हाळ्याची आणि तुमच्या आवडीची, ती मिस अजिबात करू नका. बरं, मी काय म्हणते, टिप्स तर बघूच यात, पण पटाकन सबस्क्राईब देखील करा की. आता उन्हाळा म्हणला की लगीन सराई देखील आलीच की नाही, छान छान असं नटून थटून आपण जातो उन्हातानात. बरं, उन्हातानात बाहेर जाताना सनस्क्रीन लोशन वापरणं गरजेचं आहे असं सगळे म्हणतात, पण ते सगळ्यांना विकत घेणं परवडणारं आहे का, शक्य आहे का? मग मी काय म्हणते किंवा मला काय वाटतं, स्कार्फ तर आपल्याकडे असतो, पूर्ण बाह्याचे कपडे असतात किंवा ग्लव्ज असतात. स्वतःला व्यवस्थित रीतसर झाकून पाकून घेऊन मगच उन्हामध्ये बाहेर पडा. दुसरी गोष्ट म्हणजे कितीही उत्साह असला तरी जड साड्या, जड दागिने वापरायचं टाळा. म्हणजे लग्न कार्यासाठी तर पण हलक्या हलक्याच साड्या वापरा, कपडे वापरा, जेणेकरून उन्हाळ्याचा किंवा सूर्याचा दाह जाणवणार नाही बऱ्याचदा आहे ना. आणि जितकं आपण सुटसुटीत सैल कपडे घालतो, स्वतःला हायड्रेट ठेवतो, सतत पाणी पितो, तितकं हीटस्ट्रोक व्हायची शक्यता देखील कमी होते. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या, पाण्याची बाटली बरोबर कॅरी करा, दुसऱ्यांवर विसंबून नका राहू, सुटसुटीत सैल सुती कपडे वापरा लग्न कार्यासाठी देखील आणि रोजच्या घरातल्या वापरासाठी किंवा स्वयंपाकासाठी देखील सैल सुती कपड्यांचा वापर करा. टीप नंबर 2, ज्याप्रमाणे आपण बाहेर पण सुटसुटीत सैल कपडे घालून जाणं गरजेचं आहे, त्याचप्रकारे घरात देखील छान सैल सुती कॉटनचे कपडे वापरा, जेणेकरून उन्हाचा दाह जास्त शरीरावर किंवा त्वचेवर जाणवणार नाही. गडद रंगाचे कपडे वापरणं टाळा. अगदी हलके बेज कलर आहे, पांढरा शुभ्र रंग आहे, अशा रंगाचे कपडे वापरणं जास्तीत जास्त सुरू करा. टीप नंबर 3, ते म्हणजे ऊन जसजसं चढतं, तुमचं घर जर पश्चिममुखी असेल, इव्हन पूर्वमुखी जरी असेल, तर उन्हाची जर किरणं सरळ घरात येत असेल तर त्या किरणांसोबत उष्णता देखील घरात येते. मग अशा वेळेस काय करायचं, दारं खिडक्या बंद करा आणि पडदे लावा, जेणेकरून सरळ सूर्यकिरणं घरामध्ये येणार नाही आणि त्यासोबतच त्याची उष्णता देखील घरामध्ये येण्यापासून प्रतिबंध निर्माण करेल.
उन्हाळ्यामध्ये जसं आपण आपल्या त्वचेसाठी किंवा कपड्यांचं नियोजन करतो, तसंच आहाराचं नियोजन देखील तितकंच महत्त्वाचं आहे. उन्हाळा आला की आंबे आलेच. आंबे तर खाणं आपण सोडत नाही. आंब्यांमुळे उष्णता वाढते, मग चेहऱ्यावर पिंपल येतात, पुरळ येतात. पण हे कुठेतरी बॅलन्स झालं पाहिजे की नाही? जर आंबे चापून खायचे असतील तर इतर जे पदार्थ आपण आहारात घेतो ते समतोल घ्या, शरीराला थंडावा देणारे घ्या. त्यामध्ये ज्वारी आहे, नाचणी आहे. ज्वारीची भरड काढून घ्या. भरड काढायची म्हणजे काय, ज्वारी स्वच्छ धुवायची, निथळून ठेवायची, हलकी कोरडी झाली की मिक्सरला फक्त एकदा दोनदा फिरवायची, पाखडून घ्यायची, ती झाली त्याची भरड तयार. ही भरड कशासाठी करायची? अहो, ही भरड वापरून तुम्ही ताकातल्या कण्या करू शकता, ठोंबरा करू शकता, गोड कण्या करू शकता, त्याच सोबत ज्वारीची खिचडी करू शकता. हे कण्या म्हणजे प्रकरण काय सांगते, आपलं सिरियल आहेत, आपल्या देसी सिरियल किंवा आपल्या भारतीय सिरियलचा प्रकार आहे. त्यामुळे हे असे तृणधान्य आहेत, त्याचे वेगवेगळे प्रकार किंवा पूर्वतयारी करून घ्या. म्हणजे 1-2 चमचे काढले की लगोलग तुमचा नाश्त्याचा किंवा जेवणाचा पदार्थ तयार होतो. टीप नंबर 5, ज्याप्रमाणे धान्य देखील आपल्याला शरीराला थंडावा देणारी आपण आहारात समावेश केली पाहिजे, त्याचप्रकारे भाजीपाला हा देखील तोच हवा जो आपल्या शरीराला थंडावा देईल. ज्यामध्ये काकडी आहे, फळांमध्ये कलिंगड आहे, टरबूज आहे, त्याच सोबत तुम्हाला सांगते राजगिरा आहे, लालमाठ आहे, पालक आहे. असं शरीराला थंडावा देणारा तांदूळसा आहे. या शरीराला थंडावा देतात ना भाज्या, या भाज्यांचा समावेश रोजच्या आहारामध्ये आवर्जून करा. टीप नंबर 6, कोशिंबिरी आपण करतो, आवडीने खातो, पण तुम्हाला सांगते उन्हाळ्यासाठी दही भात खा, दही बुत्ती खा असं सगळे म्हणतात, पण दह्याचा मूळ गुणधर्म हा उष्ण आहे, त्यामुळे शरीरातली उष्णता वाढते. त्यामुळे कोशिंबिरीमध्ये देखील दही टाकायचं टाळा, त्याऐवजी कच्ची कोशिंबीर करा. कच्च्या काकडीची कोशिंबीर, टोमॅटोची कोशिंबीर, थोडीशी डाळ घालून कोशिंबीर आणि याला तुपाची फोडणी द्या, जेणेकरून त्या स्निग्धांशामुळे ते जे कच्चे फळं आहेत किंवा फळभाज्या आहेत त्या पचायला हलक्या जातात. टीप नंबर 7, दही खायचं नाही मग आता ताक पण प्यायचं नाही की काय? ताक चालतं, ताकामुळे ते दही ऑलरेडी डायल्यूट झालेलं असतं, स्निग्धांश डायल्यूट झालेलं असतं, त्यामुळे ताक प्यायलं तरी चालतं. त्यामुळे पेयामध्ये तुम्ही मठ्ठा वगैरे समावेश करू शकता. त्यामध्ये छान आलं टाका, आल्यानेही पित्त कमी व्हायला मदत होते. बरं, त्याचसोबत रोजचं आपण पाणी पितो की नाही, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या जर एक सवय लावली, रात्री चमचाभर सब्जा पाण्यामध्ये भिजत घातल्या आणि ते चमचाभर सब्जा घातलेलं एक अर्धी वाटी किंवा वाटीभर जरी पाणी प्यायलं तरी शरीरातली उष्णता कमी व्हायला बरीच मदत होते.
टीप नंबर 8, घरामध्ये पाहुणे येतात, मग पाहुण्यांना पटकन असं 10 सेकंदात काय तयार करून द्यायचं? लिंबू सरबत तयार करा की 10 सेकंदात. लिंबू चिरायची गरज नाही, साखर विरघळायची तर अजिबात गरज नाही. लिंबाचं सिरप तुम्ही तयार करू शकता. लिंबू सरबत सिरप, त्याला स्क्वॅश असंही म्हणतात. करायचं काय, 2 कप साखर घ्यायची, त्यामध्ये 1 कप पाणी घालायचं आणि घट्ट होईपर्यंत त्याचा पाक करायचा. पाक थंडगार करायचा, त्यामध्ये 1 कप लिंबाचा रस घालायचा, मिसळायचं, बाटलीमध्ये भरून हे सरबत तयार करून ठेवायचं, हे सिरप तयार करायचं. जेव्हा पाहुणे येतील तेव्हा ग्लासमध्ये थंडगार पाणी आणि हे थोडं 3-4 चमचे सिरप घालायचं. पटाकन 10 सेकंदाच्या आत लिंबू सरबत तयार बघा. उन्हाळ्याच्या दिवसात घरभर झुरळ फिरत असतात. इनफॅक्ट आपलं घर म्हणजेच त्यांचं घर होतं असं सगळ्यांना वाटतं. मग अशा वेळेस काय होतं, पहिलं आणि महत्त्वाचं जे मी तुम्हाला सांगते, जे मी स्वतः अनुभवलंय, अमेरिकेत असताना काय व्हायचं ना, आम्ही राहायचो फ्लोरिडामध्ये जंगल, तिथे सबबमध्ये राहायचो, डाऊनटाऊनमध्ये नाही राहायचो आणि उष्णता खूप, त्यामुळे घरामध्ये झुरळ, पाली हे तर साप तर असे पायाच्या पुढनं पायाच्या खालनं निघून जायचे, हे अगदी कॉमन होतं. तर अशीच घरातली झुरळ जाता जात नव्हती. मग मी मॅनेजमेंटला कंप्लेंट केली की घरामध्ये एवढी स्वच्छता असते पण झुरळ का नाही कमी होते? मग त्यांनी मला सांगितलं की प्रॉब्लेम तुमच्या घरात नाही आहे, प्रॉब्लेम तुमच्या खालच्यांच्या घरात आहे. तेव्हापासून माझ्या लक्षात आलं की तुम्ही तुमचं स्वतःचं घर किती स्वच्छ ठेवा, खरकटं नका ठेवू, खरकटं सांडलेलं उचला, स्वच्छता, साफसफाई, कुठेही अन्नाचा कण नका ठेवू, तरी पण झुरळ काही हटत नाही. मग अशा वेळेस आपलं किचनचं सिंक असतं ना, म्हणजे स्रोत कुठून असतो झुरळ घरात यायचा, तो म्हणजे ड्रेनेज पाईपमधून. सगळ्यात जास्त कुठून येतात तर किचनच्या सिंकमधून. त्यामुळे तो जो आउटलेट आहे किंवा किचन सिंकचा जो ड्रेनेज पॉईंट आहे तो रात्री झोपताना कव्हर करा किंवा एकदम छोट्या छोट्या छिद्राची ना एक डिश येते, ती त्याला कायम लावून ठेवा, म्हणजे खालच्या घरातली झुरळं तुमच्या घरात येणार नाही. बरं, झुरळं वाढवू नये किंवा घरभर पसरू नये यासाठी मग स्वच्छता, टापटीपणा ठेवणं गरजेचं आहे. किचन कॅबिनेट्समध्ये जिथे आपण खाऊचे पदार्थ ठेवतो, कुठे कुकिंग करतो, तिथे ना अजिबात अन्नाचे पदार्थ, अन्नाचे कण सांडले गेले नाही पाहिजे. ती टापटीपणा, ती स्वच्छता ठेवली तर घरात झुरळांचा वास राहत नाही. आता मुंग्यांचं काय करायचं? घरभर आहे ना मुंग्या पसरतात उन्हाळा असला की. आता मुंग्यांचंही तुम्हाला सांगते, खूपदा आहे ना मुंग्यांचा स्रोत कुंड्या असतं.
कुंड्यांमध्ये मुंग्यांना ते पोषक वातावरण असतं आणि मग तिथून मुंग्या घरामध्ये त्यांना वास लागला की कुठे काही सांडलंय की त्या लगोलग रांग करून घरामध्ये घुसतात. त्यामुळे तुमच्या कुंड्या नीट त्याचं एकदा मेंटेनन्स करा. उन्हाळा सुरू झाला की माळीबुवांना बोलवा हवं तर, किंवा तुम्ही स्वतः करा. कुंड्या जरा उकरून काढा, त्यातली माती काढा, त्यात मुंग्या आहेत का नाही ते एकदा चेक करा. असतील तर थोडी मुंग्यांची पावडर त्यामध्ये घाला किंवा त्यासाठी स्पेशल काही जर इन्ग्रेडियंट उपलब्ध असतील तर ते घाला, जेणेकरून कुंड्यांमध्ये मुंग्या राहणार नाही आणि त्या मुंग्या घरात येणार नाही. बरं, घरामध्ये मुंग्या आल्या तर करायचं काही? सोप्पं आहे. काळी मुंगी असेल तर चिमूटभर हळद घातली की त्या निघून जातात, अजिबात त्रास देत नाही, मारायची अजिबात गरज नाही आहे. किंवा मग बोरिक पावडर मिळते मेडिकलमध्ये किंवा मुंग्यांची पावडर पण मिळते. सो लाल मुंग्यांसाठी ती पावडर थोडीशी शिंपडली ना मुंग्या मरत बिरत नाही, पण त्याच्या वासाने त्या निघून जातात आणि परत अजिबात येत नाही. चला आता बोलता बोलता एक टिप सुचली, मग तीही सांगावीशी वाटली. हा माठ तर आपल्याला कायम वापरावा लागतो, पण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये स्पेशल माठ लागतो थंडगार पाणी पिण्यासाठी, तर त्यावर मी स्पेशल व्हिडिओ केलाच आहे. पण माठ विकत घेताना तो पाझरणारा माठ आहे का ते बघा, तो व्यवस्थित सीझन करा. त्यासाठी आपली नारळाची जी शेंडी येते त्याने तो घासा, 2-3 दिवस भरून ठेवा, पाणी काढून टाका, पाणी पूर्ण पाझरू दे आणि 3-4 दिवस अशी रिपीट प्रोसेस केली की तो वापरायला काढा. म्हणजे ते माठातलं पिलेलं पाणी बाधतही नाही, घसाही नाही पकडत आणि काळ्या माठातलं पाणी थंडगार होतं. गार पाणी आणि थंडगार पाणी यामध्ये फरक आहे. लाल मातीचे माठ असतात ते बाहेरच्या राज्यातून आयात केलेले असतात. काळ्या मातीचे माठ आहेत ते आपले महाराष्ट्र राज्यातले आहेत, त्यामुळे प्राधान्य देताना काळ्या माठाला द्या. <sighs> शेवटची टीप माझ्या जिव्हाळ्याची आणि तुमच्या आवडीची. तुम्हाला सांगते ना, खूप आयुष्य म्हणलं ना की ती एक चाचणी परीक्षा नाही, एक परीक्षाच असते. सतत काही ना काही, काही ना काही, काही ना काही सुरूच असतं. खूप सारी मंडळी असतं ते विनाकारण तुम्हाला त्रास देत असतात. म्हणजे आपण त्यांच्या अध्यात नसतो, मध्यात नसतो, काही घेणं देणं पण नसतं. पण त्यांच्या आयुष्यात एकच काम असतं, ते म्हणजे तुमच्याबद्दल निंदा करणं, तुमच्याबद्दल तक्रारी करणं, तुमच्याबद्दल गॉसिपिंग करणं, तुमच्याबद्दल 10 जणांकडे जाऊन वाटेल त्या वाटेल तशा अफवा पसरवणं. आणि मग याचा रागा आहे ना, मी बघते खूप साऱ्या महिलांना होतो, हो की नाही? खूप महिला काय, पुरुषांना देखील होतो. कारण आजकाल काय झालंय तुम्हाला सांगते, कायदा महिलांच्या बाजूने आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे घरातल्या बाई माणसाला वेठीवर धरण्यापेक्षा पुरुषालाही पकडतात, त्यांनाही टॉर्चर होतो. ही आजची वस्तुस्थिती आहे. कारण स्त्रीला जर आपण टॉर्चर केलं तर ती पोलिसात जाणार आणि कायदा आपल्या विरोधात उभा राहणार हे त्यांना माहिती असतं.
पण मी तुम्हाला सांगते, ही जी मंडळी असतात ना, स्वतः केलेली आणि करत असलेली पापं ज्यांना झाकायची असतात, त्यांच्याकडे खूप सारा असा निवांत वेळ असतो निंदा करण्यासाठी, टीका करण्यासाठी, गॉसिप करण्यासाठी. आपण आहे ना आपल्या स्वतःवर लक्ष केंद्रित करावं. म्हणजे कोणी आपली स्तुती केली म्हणून आपण हरभराच्या झाडावर चढतो असंही नको आणि कोणी आपली निंदा केली, अफवा पसरवली, गॉसिपिंग केलं म्हणून नाराज व्हायचं असंही नाही. कायम आपण आहे ना एक सम्यक किंवा एक बॅलन्स स्टेट ऑफ माइंडमध्ये राहिलं गेलं पाहिजे. तिकडे तो कोणी आपली स्तुती करो, निंदा करो, आपल्याला काही फरक नाही पडला पाहिजे. आपण आपलं लाईफ मस्त जगायचं. म्हणजे मी तर म्हणते ना, तुम्ही तुमचं लाईफ, स्वतःचं लाईफ, स्वतःचा अवेअरनेस, स्वतःचा कॉन्शियसनेस उन्मत्तपणाने जगा. त्याचा उन्माद असू दे. बाकी जगाला काय करायचं ते करू दे, काय नाही करायचं ते नको करू दे. आपल्याला काय फरक पडणार आहे, हो की नाही? आणि मंत्र कायम लक्षात ठेवायचा, ओम इग्नोराय नमः. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच छान छान टिप्ससोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.